हा हा ठेवा.
गरम पाणी केले का ते?
हं, चला. हो.
गरम पाणी का ते?
पोहे. होतो का तेल त्याच्यात बघलं?
हा बघलं होता की त्याला.
किती होत?
हा बस बस बस.
आता हटवून घ्यायचं काय?
हं. मीठ टाका की. तुम्हाला किती म्हणजे खराट आळणी तुमच्या ह्याने टाका मीठ.
चिक टाकून नाही सगळं खराट गुट करता.
खराट करू नका आणि आळणी करू नका.
मला का त्याच्यात त्यांनी टाकू दे तुले, तूच करशील खरा. हा.
हा नाही टाका.
आई सांगते टाक.
म्हणजे एकदा त्या घरात लय पाच किलो केलं तर म्हणून म्हणून म्हणलं मी
हो. हा टाका टाका टाका.
टाक.
म्हणून मी म्हणलं बाया थोडंच करायचं.
नंतर लागलं तर वरून टाकायचं आहे का नाही?
टाकलं होतं वरून वरून.
नळकून नाही होय.
मला नाही बाया येत करायला. राणा
काय
त्याच्यात नको घेऊ उतरून तसं नको.
काय कुरड्या करते तू?
टक सरक ना.
कुरड्या घेऊ दे की.
मी चांगलं मगाशी झालं.
गपराम नको कुरड्या घेऊ उतरून.
काय काय झालं? कुरड्या झालं काय झालं? व्हिडिओ बघाय भेटेन की तुम्हाला.
आपल्या खाटवच्या करत जा. कलर दे म्हणा पूजेला. दोन वाटी दोन घाल आणि दोन्ही असं दोन बोट द्यायची दोन्ही ह्याच्या.
तिला नाही येत करता तसं काय. या पांढऱ्या सहित पांढऱ्या शुभ्र कुरडाया आमच्या बघा. आमच्या आत्याच्या करायचं चाललंय कुरडाया. आता वाळल्यानंतर खायचे, अशाच खायचे नाहीत बघायला लागत. वाळल्यावर खायचे आहे का नाही? कोण कोण कच्च्याच खात्यात, चिकच खात्यात डायरेक्ट. कुणा कोणाला आवडतो सांगा चिक खायला. मित्रांनो कुरडाया झाल्या आमच्या आत्याच्या करायच्या चालल्यात आमच्या कुरडाया. या कुरड्या खायला सुकल्याव सुकल्याव अशा केल्यात बघा.
कुणाला करून पाहिजे असतील तर संपर्क साधा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
झालंय तिचं. आले आता गमीला घेऊन तिकडे. हा हा, चांगला चीक पडलाय की अशा वहिनी आदोलीचा.
तीन तीन कसली करमाळी तीन घातली.
तीन तीन किलोचा मग तीन किलो झाले ना, आलंय ना. हा, तिचं रुपाचं झालंय का?
काय माहित.
नाही काय नाही आणि हाताला सुद्धा नाही यायची नाही.
जरा वता यायचं जरा नाही.
यायची पण हात कसं यायची नाही, चिक हातला नाही यायची, पण चिक हातला नाही अजून.
यायची का? बरं बरं बसा. उलटी अर्धा काढू का माझं अंगावर चांगलं आहे. बुडू काय मग परत कमी पडलं तर तुमच्या.
तुम्हीच.
मी काय केलं, असंच बोलावते, बाया बोलावते, मला अंदाज कळत नाही म्हणून.
चेंगळ्या बोले कुहू, कशी कोकिळ वास आवाज करते बघा.
मग काय टाळी घेऊन काय करताय?
ऐकले का तुम्ही?
मग संध्याच्या काळी करायला आली. आम्ही काय पाणी आहे तुमच्या म्हणून काय येते घ्यायचं. लुटलं जरा बाई बसा.
आता शिलाबाई म्हणते नको व्हिडिओ, त्यांचा नाही घ्यायचा. मग आमच्या दाखवल्या कोरड्या तुम्हाला मित्रांनो. लास्ट आहेत,
बसा बसा, दार लावायचं.
नको तर नको.
बसा की कंचना.
आमचा हजारी मोगऱ्याचं झाड दाखवतो तुम्हाला, कसे फुल लागले, कसे
काय कोरडायचं का काय?
हा.
तोंडले तोंडले पण लागल्यात बघा.
लई हाताला कधी बायकाला बी दिसते तांदळाची आणि काम केल्या कोरड्या.
हम्म. हा. हा.
गुलमोठाचं झाड, आमची बाग दाखवतो.
जळून गेल्या झाड परत आलं.
चिकाट पाणी ठेवलं
अपराजिता.
घडभर दम धरायचा असतो. तरी मी किती पाणी काढलंय आदान शिजलेलं.
बघितली बाग
ते बरोबर नाही.
मित्रांनो. ह्यात झाडं लावायला आता परत.
बघू नीट धरा पण गडभर.
कशी दिसती बाग सांगा.